मान्सूनच्या पावसाची आतुरतेने वाट बघणाऱ्या राज्यातील तमाम शेतकरी बांधवासाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, आता प्रतीक्षा संपली का? पाऊस कधी येणार? सर्वत्र महाराष्ट्रात पावसाचा आता कधी आगमन होणार? या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मान्सूनच्या पावसाची आतुरतेने वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, मोजून 2 मिनिटाचा आहे. मान्सूनला बॅड पॅच, 13 जूनपासून धो धो. होय शेतकरी मित्रांनो, शेतकरी सक्रिय मान्सूनच्या प्रतीक्षेत. पावसाचा सध्या अर्ध्या महाराष्ट्रात मुक्काम. पदार्पणातच 2-4 शतके ठोकून विक्रमांची बरसात करणाऱ्या क्रिकेटपटूसारखा माहोल केल्यानंतर एकदम बॅडपॅच आल्यासारखी मान्सूनची स्थिती झाली आहे. 26 मे रोजी मुंबईत आणि त्यानंतर गडचिरोली मार्गे तो पुन्हा येईल आणि आता जूनपासून पुन्हा 13 जूनपासून पुन्हा महाराष्ट्रात mansoon सक्रिय होऊन मध्यम पावसाची शक्यता आहे. गेल्या 8-10 दिवसापासून ऋतून बसलेला mansoon खानदेश, नाशिक व विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात पोहोचू शकला नाही. निम्मा महाराष्ट्रच मान्सूनने व्यापला असून शेतकरी पेरणीसाठी सक्रिय मान्सूनच्या प्रतीक्षेत आहे. सध्या mansoon खानदेशसह विदर्भाच्या अलीकडेच थबकला आहे. त्याच्या पुढील प्रवासासाठी पोषक वातावरण नाही. पुढील 4 दिवसही राज्यात किरकोळ पावसाची शक्यता हवामान अभ्यासकांनी वर्तवली आहे. त्यानंतर शेतकऱ्यांनी मान्सूनच्या पावसाच्या ओलीवर व mansoon सक्रिय झाल्यावर 15 जूननंतर चांगल्या वापशावर पेरणीचा निर्णय घ्यावा, माणिकराव खुळे हवामान तज्ज्ञ यांची माहिती. तर मित्रांनो, सद्यस्थितीला मान्सूनच्या वाटचालीसाठी आता पोषक वातावरण कधी तयार होणार? तर मित्रांनो, मान्सूनच्या वाटचालीसाठी आता वातावरण अनुकूल आहे. मृग नक्षत्राची पावसाची शक्यता आहे असे अभ्यासकांना वाटते. राज्यात कुठे काय शक्यता? तर 9 जूनला मुंबईसह कोकणातील 7 जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. नंतर 10 ते 12 जून दरम्यान पावसाचा जोर काहीसा कमी होईल. 12 जूनपर्यंत उर्वरित महाराष्ट्रातील 29 जिल्ह्यात तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता आहे. विदर्भात मेची कसर जूनमध्ये. नागपूर, रविवार नागपूरकरांना होरपळून टाकणारा ठरला. तापमान तब्बल 3.5 अंशांनी वाढून 43 अंशावर पोहोचले. अख्खा मे सौम्य राहिला, पण जूनच्या पहिल्याच आठवड्यात सूर्याने रौद्ररूप दाखवले. 124 वर्षातील सर्वात ओला महिना. मे महिन्याच्या उत्तरार्धात व mansoon मुंबईत दाखल होण्याच्या काळात देशात अधिक पावसाची नोंद झाल्याने हवामान खात्याने म्हटले होते. मे महिन्यात 124 वर्षात प्रथमच 126.7 मिलीमीटर पाऊस झाला. तर निश्चितच आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपून आता मात्र पावसाला सुरुवात येत्या 13 तारखेपासून होणार असल्याची ताजी बातमी आलेली आहे. भेटूया पुढच्या वेळी. यावेळीसाठी इतकंच. नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा.